रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
मग 2-3 वेळा भार धरला, त्या भार तुमचा जे 2 वेळा किंवा 3 वेळा भार धरला, त्यात तुम्हाला सक्सेसपणा किती होता?
काहीच नाही. 100% रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरावं. रामा ॲग्रो जर वापरलं तर 100% सक्सेस होती ऑगस्ट बहार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, असा एक नवीन विषय घेऊन आपण या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलो आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नवीन विषय म्हणजे काय? नवीन विषय म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये येणाऱ्या अडचणी. मग कुठल्या? तर त्या बहारात, ऑगस्ट बहारामध्ये प्रामुख्याने ऑगस्ट बहारात येणाऱ्या अडचणी आणि त्याच अडचणीवर आज मात करून रामा ॲग्रोटेकच्या साथीनं हा प्लॉट कसा उभा राहिलेला आहे हे आपण आपल्या या शेतकरी बंधूंकडून जाणून घेऊया.
मी Rahul Banose, Rama Agrotech ROA enterprises Mohol प्रतिनिधी.
मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी सीताराम जाधव. आपण आता आपल्या शेतकऱ्याची ओळख करून घेऊया आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकचं कोणकोणतं शेड्यूल कशा प्रकारे वापरलं आणि कशा प्रकारे वातावरणाशी दोन हात केलं आणि ही आपल्या शेतात नंदनवन फुलवलं हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया.
म्हणजे ऑगस्ट बहार कसा त्यांनी फुलवला आहे आणि त्या ऑगस्ट बहारामध्ये त्यांनी कसं ह्याच्यात या प्लॉटमध्ये म्हणजे समजा या ऑगस्ट बहार म्हणलं की समजा पावसाळ्याचा शेवटचा कालावधी आहे, त्यामध्ये ह्या बागाला त्यांनी कसं हे केलेलं आहे ते आता ते सगळे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय की ऑगस्ट बहार म्हणजे हा फुल पावसाळ्यातला बहार. ऑगस्ट बहार शक्यतो 99% सक्सेस होत नाही अशा शेतकऱ्याच्या मनात शंका कुशंका असतात आणि त्याच शंका कुशंकाचं निरसन करण्यासाठी आज आम्ही तुमच्यासमोर हा प्लॉट घेऊन येत आहोत.
आता या वर्षी 2024मध्ये अशी एक फॅशन झाली की समजा शेजाऱ्याचं उत्पादन 10 लाख 20 लाख रुपये झाले किंवा पाहुण्याचं उत्पादन 10 लाख 20 लाख रुपये झाले म्हणून दुसऱ्या पाहुण्यानं 10 एकर 5 एकर डाळिंब आणायची, ती लावायची. म्हणजे त्याचं 10 लाख आणि ह्याचं 20 लाख रुपये झालं म्हणून जर तुम्ही डाळिंब लावत असाल तर ते पॉसिबल नाही. कारण डाळिंब हा विषय खूप क्रिटिकल आहे. कारण त्याची सुरुवात ही फक्त सुरुवात बघितलं तर रोपापासून होते. म्हणजे तुम्ही जी रोप आणता, कुठून आणता, कुठल्या काडीवर तयार करता, कुठल्या काडीला तुम्ही गोट्या बांधून ते जे रोप बनवले तिथपासून सुरुवात होते. आणि ते लावल्यानंतर जो त्याचं ग्रोथ असतो, म्हणजे तुम्ही जे झाड तयार करता ते झाड कसं डेव्हलप करता तिथपासून सुरुवात हा शेवटचा कालावधी असतो तुमचा 1.5 वर्षाचा 2 वर्षाचा, जो तुम्ही पहिला भार धरून हार्वेस्टिंग करता.
तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण शेजाऱ्याचं पाहुणा रावळ्याचं बघून जर आपण आपल्या शेतात डाळिंब लावत असाल तर आणि आपण सक्सेस होचाल ही जर आपल्या मनामध्ये संकल्पना घेऊन जर तुम्ही डाळिंब लावत असाल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की हा तुमचा गैरसमज तुम्ही डोक्यातनं काढून टाका. तुम्ही रोप आणल्यापासून त्याची सुरुवात होती अडचणीची आणि ती हार्वेस्टिंगपर्यंत तुमचे 4 वर्ष 5 वर्ष जोपर्यंत तुमच्या शेतामध्ये डाळिंब हे पीक आहे तोपर्यंत तुम्हाला त्याच्याशी संघर्ष करावा लागणार आहे.
त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा प्लॉट. कारण हा प्लॉट जर बघितलं ना तुम्हाला, ह्या प्लॉटवर एक जवळजवळ 60 ते 70% तर काडीवर तेलकट आहे.
ही प्लॉट.
म्हणजे आपण सुरुवातीला बघितलं तर 60-70% तेलकट आहे. त्या अवस्थेत ह्या शेतकऱ्यानं कसं हे डाळिंबाचं झाड हे लावले, म्हणजे बाग लावली आणि किती किती वर्षापासून ह्याचा हे दुसरं तिसरं पीक आहे त्यांचं, ह्याच्या मागचं त्यांचं उत्पन्न आणि त्यांनी कसं ह्याचं उत्पन्न काढलं होतं. ह्या वर्षी आपण ह्या डाळिंबीला ट्रीटमेंट दिलेली आहे, रामा ॲग्रोटेकचं ह्याला मार्गदर्शन भेटलेलं आहे. तर त्यांची यशोगाथा आपण ह्या प्लॉटमधनं ऐकणार आहे आणि ही यशोगाथा ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा वाटेल की आपण जे ऐकून असं 10 एकर 5 एकर करतोय हे बाबा हे खरंच शक्य नाही आणि सोपं बी नाही. त्यांची यशोगाथा ऐकण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया. तुम्ही तुमचं नाव, गावाचं नाव आणि पूर्ण पत्ता आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव बाळासाहेब नवनाथ चौरे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर तुम्ही ही भार म्हणजे ही कितवा भार आहे तुमच्या बागेचा?
तिसरा वार आहे.
तिसरा भार आहे.
ह्याच्या अगोदर तुम्ही डाळिंब किती वेळा धरले?
धरलं पण काही एवढं झालं नाही,
हां, पण किती वेळा धरले? म्हणजे तुम्ही हे बाग लावल्यापासून किती वेळा डाळिंब पण तुम्ही असे बाहेर धरलाय?
किती वेळा धरलं म्हणजे आता लावल्यापासून?
2-3 वेळा धरला.
2-3 वेळा धरलाय. पण 2-3 वेळा बाहेर धरला, त्या बाहेर तुमचा जे 2 वेळा किंवा 3 वेळा बाहेर धरला, त्यात तुम्हाला सक्सेसपणा किती होता?
काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे तुम्ही कुठं, म्हणजे तुम्ही कुठं कमी पडत होता नक्की?
सेटिंगमध्ये कमी पडत.
कमी पडत होता सेटिंगमध्ये, बरोबर बरं. आणि त्यानंतर तुम्हाला रामा ॲग्रोटेकची कशी म्हणजे तुम्हाला रामा ॲग्रोटेकचं कसं तुम्हाला संपर्क भेटला? म्हणजे तुम्ही कसं काय ठरवलं की रामा ॲग्रोटेकवर ह्या वेळेस करायचं? तुम्हाला कशी काय असं कॉन्फिडन्स आला की ते ह्यांच्याशी संपर्क साधला की तुमची सेटिंग होऊ शकते?
यूट्यूबवर एक महिने 2 महिने व्हिडिओ बघत होतो.
हां,
त्या व्हिडिओच्या संदर्भात बागा बघितल्या व्हिडिओवर, त्यानंतर ह्यांचा असं हुडकून नंबर काढला, मग ह्यांना कॉल केला, त्यापासून मग सुरुवात झाली.
सुरुवात झाली. बरं, तुम्ही जी पाठीमागचा आधीचे 2 भार काढत होता त्यामध्ये तुमचं सेटिंग होत नव्हतं, ड्रॉपिंग होत म्हणजे फ्लॉवरिंग होत नव्हतं, सेटिंग होत नव्हतं, ते ड्रॉपिंग व्हायचं, तेलकट येत होतं सगळं. पण ती जी समस्या तुम्हाला 2 वर्षात तुमच्या 2 भारात आलत्या, ती समस्या तुम्हाला ह्या भारात आल्या त्या का?
नाही, काहीच नाही.
बरं, ती भार तुम्ही कुठला भार धरत होता? म्हणजे ऑगस्ट भार धरत होता त्यात
ऑगस्ट भारत धरत होतो.
आता हे बाहेर कुठला धरलाय?
तुम्ही, आणि आता ऑगस्ट धरलाय.
ऑगस्टच
शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य बघा, आपल्या या शेतकरी बंधूंनी 2 वर्ष अगोदर त्यांनी 2 भार धरलेत ऑगस्ट भार, पण ती सक्सेस नाही तर.
झालं नाही,
आणि ही रामा ॲग्रोटेकचा शेड्यूल वापरल्यानंतर तुम्ही सक्सेस झाला असं म्हणलं तर का वावगं ठरेल का?
झालं नाही नाही नाही,
100%
रामा ॲग्रोटेकचं शेडू म्हणजे कसं तुम्ही किती
100%.
मी राम
असं म्हणजे असं एक शेडू वापरले, 2 केंड वापरले, 3 केंड वापरले असं केलंय का? तुमच्या म्हणण्याप्रमाणे केलंय का कसं केलंय?
हां, असं नाही, माझ्या म्हणण्याप्रमाणे.
म्हणजे तुम्ही सांगेल तेवढंच आम्ही काय तुम्हाला दिले.
हां, मी सांगेल तेवढं तुम्ही आणून देत होतो.
दिलं.
मग रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चांगला आहे का कसं आहे?
नाही नाही, चांगला आहे, छान आहे.
बरं, वातावरणात ती दोन हात करताय का कसं करताय?
दोन हात करते.
100%.
हां, 100%.
मग ही जर विश्वास आता ह्या शेतकऱ्यांना द्यायचा असेल तर काय म्हणजे कशा प्रकारे विश्वास द्यायचा त्यांना?
नाही नाही, शेतकऱ्यांनी 100.
आता हो का, आता कसं व्हिडिओ तर युट्यूबला भरपूर येत होतं, ती काय म्हणते ती यांना काय फक्त बोलायला म्हणजे बोलते ती फक्त, पण करून काय दाखवत नाही, असा विश्वास बसत नाही.
हम्म, हम्म. हम्म. नाही नाही हम्म, हम्म.
तुमचा असू द्या, माझा असू द्या, नाही कुणाचं पण असू द्या, विश्वास बसत नाही. पण जर आपण ह्या महाराष्ट्रातल्या जी जेवढी डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत किंवा आपल्या गावातली असलेली, शेजारी पाजारी असलेली, पाहुणा रावळा असलेलं, कोण पण असू द्या तुमच्या जवळचे, त्यांना जर विश्वास द्यायचा असेल तर कसा विश्वास द्याल तुम्ही?
नाही नाही, 100% वापरावं तिने, काय सुद्धा अडचण नाही.
100% वापरा. जर एखादा सल्ला द्यायचा असेल त्यांना तर काय सल्ला द्यायचा तुम्ही?
हम्म. नाही नाही, देईन मी. 100% रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरावं.
वापरावं, उसाला सुद्धा वापरणार.
आता मी उसाला सुद्धा वापरणार आहे, वापरणार आहे.
डाळिंबीच्या अगोदर कशाला वापरलं तुम्ही?
कशाला नाही,
कशाला?
कशालाच नाही. म्हणजे ह्या अगोदर तुम्ही कशालाच वापरलं नव्हतं.
कशाला नाही, कशाला नाही.
तुम्हाला डाळिंबाचं वापरल्यानंतर तुम्ही पुन्हा काय केलं, आपण
द्राक्षाला वापरलं. हां, द्राक्षाला वापरलं.
द्राक्षाला वापर.
द्राक्षाला चालू केलं. बरं,
द्राक्षाला 052 12 एक्स्ट्रा असलं काहीच दिलं नाही.
शेतकरी बंधूंनो,
म्हणजे ते आपण ते द्राक्षाची शूटिंग काढणारच आपण ह्यानंतर.
आता तुम्हाला दाखवतो द्राक्ष प्लॉट माझा. हां, एक दाणाही वापरला नाही, फक्त केंड.
बर, आणि दोन केंड.
10 दिवसाला 2 केंड.
बर, तुम्ही ह्या डाळिंब बागाला रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल व्यतिरिक्त दुसरं बाहेरचं काय शेड्यूल वापरलंय रासायनिक?
नाही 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 नाही, काय 100% शेणखत भरपूर घातला हे साहेबांनी सांगितलं.
100% खरं म्हणजे शेणखत फक्त, बरोबर आहे.
मग ते सांग,
बरं, रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी तुम्हाला येऊन वेळोवेळी कसं मार्गदर्शन करतात?
8 दिवसाला येते, जर सोमवारी येते.
8 दिवसाला येतात, जल सोमवारी येतात. त्यांचं मार्गदर्शन कसं आहे?
न चुकता नाही ना, मार्गदर्शन चांगलं आहे त्यांचं.
न चुकता मार्गदर्शन चांगलं आहे. म्हणजे जर तुम्ही
आता ह्याच्यामुळं अजून मी 1200 झाड लावायला लागलो डाळिंबाची,
बघा
म्हणजे आताचं उदाहरण जिवंत उदाहरण येतच आहे.
हे सोडून.
शेतकरी बंधूंनो बघा, हा
ऊस लावायला लागलो होतो, मग साहेब म्हणले ऊस नको आपल्याला लावायला, डाळिंबच लावायचं.
डाळिंब लावायचा.
म्हणजे तुमच्या ह्याच्या अगोदरची कन्सेप्ट डाळिंब नव्हती, तुम्ही डाळिंबीला खचलेला होता.
नव्हती. हां, खचल्यात होतो.
बरं, आता ह्या बागामध्ये तुम्ही 2 वर्षापासून 2 बहार धरलेत, तर 2 वर्षापासून आपल्या रानात ही डाळिंब बाग आहे, तर तुम्हाला तेलकटची समस्या आहे का आपल्या बागात?
होती.
होती. मग त्यावेळेला तुम्हाला तेलकट जाणवत होतं का?
जाणवत होती.
बरं, ह्या वेळेला जाणवतंय का?
नाही, अजून तर काय नाही.
अजून नाही.
नाही नाही,
आता तुमची बाग कुठल्या अवस्थेत आहे आता सध्या?
आता सेटिंग अवस्थेच म्हणायची.
सेटिंग अवस्था म्हणजे
50% झाले, 50% अजून आहे सेटिंग फ्लॉवरिंगमध्ये.
फ्लावरिंग मध्ये, म्हणजे पण हा. तर शेतकरी मित्रांनो, बरं, ती जी 50% तुमचं सेटिंग झालेलं आहे त्याच्यावर कुठं तुम्हाला डार्क स्पॉट कशा तेल्या डांबऱ्या खरड्या
नाही, काय काय सुद्धा काय नाही, काय
आता
कुजव्या असलं काय?
तुम्हाला दिसतं की काय सुद्धा नाही आहे.
झाडावर आता सध्याला झाडावर किती सेटिंग असेल सरासरी?
70-80 असेल, 60, 70, 80, म्हणजे 100 गाठी आपल्याला चक्कर झाल्या झाडावर तर
60-70
भरपूर
झाल्या तरी साईज येते,
साईज येते.
म्हणजे हां
लय त्या लय शेतकऱ्यांना 200 आणि 250 नको आहे त्या गाठी, फक्त 100 गाठी 400-500चा माल.
नको आहे त्या. बर
माल
बर बर, तर आता तुमचं जर हे एकंदरीत आता ही आता सध्याची परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटतं, आपल्या झाडावर 100 फळं राहतील का?
100% राहणार.
त्याच्यापेक्षा जास्त राहतील का कमी राहतील?
ते 100च आपल्याला बाद झाले.
ठेवायचे ते. मग आता सेटिंग किती आहे सध्या?
आता लय सेटिंग, आपण परत थिनिंग करणार, ह्यांना विचारून माल काढून टाकणार, फक्त 100च ठेवणार.
लय थिनिंग करणार,
100 ठेवलं मी साईज येते भरपूर.
साईज येते. बरं, असं आपल्या ह्या शेतकरी मित्रांचं किंवा जी काय आपलं शेतकरी डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत ह्यांचं एक म्हणणं आहे की बाबा ऑगस्ट बहार ही सक्सेस होत नाही.
तर तुम्ही काय सांगाल, रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून जर रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट त्यांनी त्या आपल्या शेतकरी मित्रांनी वापरले तर बाग सक्सेस होते का नाही होते ऑगस्ट भरातली?
ऑगस्ट ही रामा ॲग्रो जर वापरलं तर 100% सक्सेस होती ऑगस्ट भार.
ऑगस्ट भर होत आहे. मग पहिला एक पाठीमागचा एक 10 वर्षाचा पूर्वीचा काळ होता बघा, ज्या वेळेला सगळी शेतकरी ऑगस्ट भार धरायचे का तर पुढे जाऊन आपल्याला रेट जरा चांगला मिळतलं म्हणून, त्याचा मार्केटवर परिणाम होणार नाही म्हणून, पण त्यात ती सक्सेस होत नव्हती.
नव्हतं
त्यामुळे शेतकऱ्याचा परत काय झाला, ट्रेंड बदलला.
बदलला
फेब्रुवारी,
त्यांनी फेब्रुवारीचा भार धरायचाच,
मार्च.
जानेवारी फेब्रुवारी.
जानेवारी फेब्रुवारी मार्चचा भार, का तर आपल्याला पुढे जाऊन त्याचा मार्केटवर परिणाम किंवा सेटिंग होत नाही त्या बागा म्हणून. बरं, आता जर आपल्या ह्या रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलनं जर ऑगस्ट भार सक्सेस होत असेल तर तुम्ही सल्ला काय देताल शेतकरी मित्रांना?
नाही नाही, 100% होते. हे प्रोडक्ट वापरलं तर सक्सेस होतंय, नाही वापरलं तर होत नाही.
सक्सेस होते म्हणजे होत नाही म्हणजे
अहो झाडं लय जात होते, आता एक फटा गेला नाही, पहिले गेलेलंच फटा इथं लय फटा गेलतं, आता एक फटा जात गेला नाही, झाड गेलं नाही ना कुछ नाही.
हा गेला. बरं, ही सगळी औषध आहे ती ही जैविक आहे ती का रासायनिक आहे ती?
जैविक आहे ते.
जैविक आहे ती. मग एक शेतकरी मित्रांच्या मनात एक प्रश्न असते बघा, जैविकवर काय बाग सक्सेस होत नाही.
जैविक आता मला खात्री पटली.
हा
आता मी तुमच्या कंपनी सोडून दुसरं कुठलंच वापरत नाही.
वापरा
आता मला खात्रीच पटली ना, ही खात्री पटल्यामुळे तर ही 1200 झाड लावायला लागलो, नाही तर कशाला लावतोय मला.
लावा लावा, बरोबर.
ह्याच्या आधी ह्यात डाळिंबीच होतं, काढून टाकलं वैतागान म्या, लय झाडं ह्याच्यावर झाडं मोठी होती, काढून टाकलं बाग.
हा बर बर हा हा हम्म
पण त्यावर ऊस घेतला, मका घेतली ना, आता ऊस लावणार होतो.
आणि ह्याच्या अगोदर आपलं भेट झालं तर तुम्ही काय म्हणलं होतं, द्राक्षे काढणार आहे.
हा हा काढणार आहे म्हणून चांगले का द्राक्ष पण.
हां, ह्यावेळेस द्राक्षी कंडिशन काय, किती व्यापारी किती माल निघून सांगला?
जरा माल पातळ असं वातावरणात गावल्यामुळं हे याच्या अगोदर बाग छाटली होती,
हां,
हम्म
तरी 20 टन माल निघत,
आणि ह्याच्या अगोदर माल किती निघत होता?
कमी निघत होता. मग एवढा मोठा होत नाही, रासायनिक माल कमी निघत होता,
कमी निघत होता. आणि मागच्या वेळेसपेक्षा ह्या वेळेस टोटल इन्कम किती निघणार?
माल फुगला, जास्त होतील पैसे.
म्हणजे
म्हणजे शेतकरी बांधव
आता सध्याला तर 50-60 रुपये माल जातोय, उद्याला विकला तर 50-60 रुपये, थोडी शुगर कमी असून 4-5 दिवसानं हे करायचं. मग व्यापारी आलता, बघून गेला, त्याला पसंत पडलं.
बरोबर आहे. हां
मी म्हणलं सोमवारी आपण व्यवहार करून मंगळवारी हार्वेस्टिंग चालू करू.
व्यवहार करून बरं बरं हार्वेस्टिंग करा शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी फक्त तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला फक्त
म्हणजे सुरुवातीला आपण सल्ला देण्यासाठी आलो तो डाळिंबीसाठी.
नाही नाही सल्ला चांगला आहे तुम्हाला. हा हा आलता
डाळिंब्यासाठी तुमचं काय केलं पुन्हा?
द्राक्ष.
द्राक्ष.
द्राक्षे. म्हणजे तुम्ही जे द्राक्षेमध्ये खचलेला होता, दमलेला होता, त्यातनं तुम्हाला बाहेर काढलं द्राक्षेमध्ये.
हम्म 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 हम्म
म्हणजे दरवर्षी तुम्ही आले आलं म्हणलं की द्राक्षेमध्ये मग वैतागलो, द्राक्षे काढणार आहे आपण.
हम्म
मग तुम्हाला काय म्हणलं, हे एवढं फक्त तुम्ही करा, वापरा, वापरल्यानंतर मला सांगा.
हम्म हम्म
मग ते वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं पुन्हा?
ए छान रिझल्ट आहे, अडचण काही नाही.
बरं, ही काय अडचण नाही. बरं, ही जी डाळिंबाची बाग आहे आपली, ह्या ही जी दिसतंय ती ही असं प्रत्येक सगळ्या सरसकट सगळ्या झाडाला आहे नक्की 100% फिरून बघितलं आपण.
सगळ्या झाडाला नक्की. तुम्ही आता फिरून बघितले. हम्म
बरं, आणखी एक जर काय अजून अडीअडचणी असलेल्या किंवा ज्या शेतकऱ्यांना आपल्या डाळिंब भागात बागात किंवा द्राक्ष बागात असेल किंवा कुठल्याही पिकात असेल, जर रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरून रिझल्ट मिळत असेल ही तुम्हाला खात्री पटलेली आहे, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगचाल, काय मोलाचा सल्ला द्याल त्यांना?
हम्म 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 हे रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट 100% तुम्ही वापरावं सगळ्या शेतकऱ्यांनी.
वापरावं बरं, तुम्ही आणखी एकदा तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून आपल्या ह्या मोहोळ तालुक्यातले असतील किंवा आसपासचे तुमच्या आपल्या जे शेतकरी बंधू आहेत ते की जे डाळिंब उत्पादक असतील किंवा द्राक्ष उत्पादक असतील की जेणेकरून तुमचा मोबाईल नंबर त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी तुमच्या भागात येतील आणि खात्री करून घेतील स्वतःची.
होय, चालेल.
त्यामुळे तुम्ही एकदा तुमचा मोबाईल नंबर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
बरोबर, चालेल. माझं नाव बाळासाहेब नवनाथ चौरे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर?
7385435247.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचा बहार कुठलाही असू द्या, त्यात रामा ॲग्रोटेक तुम्हाला खंबीर साथ देणार म्हणजे देणार आणि तुमची डाळिंब शेती फुलवणार म्हणजे फुलवणार.
तुम्ही लावलेली बाग पहिल्यांदाच असेल किंवा तुम्हाला त्यातला अनुभव नसेल तर रामा ॲग्रोटेक सुरुवातीपासून म्हणजे असं व्हिडिओ पण आपण अपलोड केलेले आहेत की जे रोप लावल्यापासून ते इतरेल मारण्यापर्यंत म्हणजे बाग धरण्यापर्यंत सर्व ट्रीटमेंट हे रामा ॲग्रोटेक दिले जाते. ते पण बांधावर येऊन आणि तुमच्या रानामध्ये येऊन पूर्ण प्रॉपरली तुम्हाला नियोजन देऊन त्याचं मार्गदर्शन केलं जातं. तर एकदा अवश्य तुम्ही रामा ॲग्रोटेकशी संपर्क साधा किंवा रामा ॲग्रोटेकवर तिथं स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्या नंबरशी संपर्क साधून तुम्ही तुमच्या शेतीत बदल करू शकता.
शेतकरी मित्रांनो, तुमचा एक कॉल हा तुमच्या मनातल्या जेवढ्या जेवढ्या शंका आहेत त्या 100% शंकांचं निरसन करणार म्हणजे करणार. त्यासाठी तुम्ही अवश्य एकदा आपल्या रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे त्याच्यावरती संपर्क साधा. धन्यवाद.